भोकरदन तालुक्यात काल सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास जबरदस्त गारपिटीचा तडाखा बसलाय. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील पिकांचं मोठं नुकसान झालंय. तसंच कुंभारी व सिपोरा बाजार इथं अंगावर वीज कोसळून दोघांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यामध्ये आईचा मृत्यू झाल्यामुळे दोन वर्षाच्या चिमुकल्याच्या डोक्यावरचं मातृत्व हरवलेलं आहे. काल सायंकाळी तालुक्यात सहा वाजेच्या सुमारास अचानक अवकाळी पावसाला सुरुवात झाली. त्यानंतर वादळी वाऱ्यासह विजा कडाडल्या. त्यामध्ये कुंभारी येथील विवाहित पल्लवी विशाल दाभाडे वय एकवीस ही महिला घराजवळील शेतातून घरी येत असताना अंगावर वीज कोसळली, यात ती जागीच ठार झाली. तिच्या पश्चात पती व दोन वर्षाचा चिमुकला मुलगा असा परिवार आहे. तर दुसऱ्या घटनेत सिपोरा बाजार येथील शिवाजी गणपत कड वय अडोतीस हे गावाजवळील गट क्रमांक एकोणसत्तर या शेतात असताना सात वाजेच्या सुमारास त्यांच्या अंगावर वीज कोसळली आणि त्यांचा देखील जागीच मृत्यू झालेला आहे. तसंच भोकरदन, पारध, पिंपळगाव, रेणुकाई, जळगाव, सपकाळ, पद्मावती, सांगवी, दानापूर, वालसावंगी आदी परिसरात वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.